शेतकऱ्यांच्या आंदोलनामध्ये शेतकऱ्यांच्या karjmafi बरोबर Ajit pawar यांच्या 70,000 कोटीच्या कथित घोटाळ्याची परत एकदा चौकशी झाली पाहिजे, पारदर्शकपणे ती झाली पाहिजे, ही सुद्धा आमची मागणी आहे. चला सविस्तर बोलूयात. नमस्कार, मी Dnyaneshwar kharat Patil. विषय असा होता की 2014ला आम्ही Ajit pawar आणि काँग्रेस म्हणजे राष्ट्रवादी आणि काँग्रेस यांची सत्ता घालवली, कारण की त्यांच्या जुलमी जाचाला कंटाळले होते शेतकरी. भाजपही कंटाळलं होतं, शिवसेना तेव्हा एकत्रित होती ती सुद्धा कंटाळली होती. आणि बाबा हा Ajit pawar नको, यांचा मोगलाई कारभार नको, म्हणून भाजप सेनेला त्या ठिकाणी सत्ता दिली होती. भाजप सेनेला सत्ता दिल्यानंतर 2019 मध्ये त्यांनी अजित पवारशी संगनमत त्या ठिकाणी सुरू केलं आणि मला वाटतं 2022 नंतर ज्या अजित पवारांच्या विरोधामध्ये देवेंद्र फडणवीस आंदोलन करून मोठे झाले, ज्या अजित पवारांचा घोटाळा त्यांनी बाहेर काढला, ज्या अजित पवारांना देवेंद्र फडणवीस म्हणायचे चक्की पिसिंग पिसिंग तुला जेलमध्ये टाकीन टाकीन, अशा पद्धतीच्या सगळ्या गोष्टी झाल्या. ज्या देवेंद्र फडणवीस साहेबांनी त्या ठिकाणी एबीपी माझाच्या कट्ट्यावर सांगितलं की अजित पवारांसोबत आमचा कुठलाच संबंध येणार नाही, आपात धर्म नाही, शाश्वत धर्म नाही, कुठलाच धर्म नाही. असं असताना आज त्या अजित पवारांच्या विरोधामध्ये भाजपच्या सामान्य कार्यकर्त्यानं, या शेतकऱ्यानं लढा दिला, भाजपला शिवसेनेला सत्ता दिली, परंतु या भाजपनं त्या अजित पवारांना सोबत घेतलं आणि परत त्यांना सत्तेच्या चाब्या त्या ठिकाणी दिल्या. मी लहानपणापासून बघतो आहे, राजकारणाचा, समाजकारणाचा, शेतीचा मला छंद आहे, त्यामुळे मी अनेक इतिहासकालांपासून सगळं माझं वाचणं सुरूच असतं. तर त्याच्यामध्ये डॉक्टर कविता राणे ह्या एबीपी माझाच्या रिपोर्टर होत्या आणि त्यांनी सिंचन घोटाळा कशा पद्धतीने झाला थेट त्यांनी त्या डॅम, त्या धरणामध्ये जाऊ जाऊ रिपोर्टिंग केलेली आहे. एबीपी माझा जो स्पेशल रिपोर्ट आहे त्या रिपोर्टमध्ये कशा कशा पद्धतीने धरणांचे आकडे फुगवण्यात आले आणि कशा कशा पद्धतीने घोटाळा झाला हे त्या एबीपी माझानं त्या ठिकाणी सिद्ध केलेलं आहे. परंतु आपल्या ज्या काही जाच एजन्सी आहेत त्यांनी कसं काय यांना क्लीन चिट दिली ते समजायला मार्ग नाही आणि क्लीन चिट देऊन हा माणूस ते सोबत घेऊन बसलेले आहेत. आज Ajit pawar सर्वाधिक शेतकऱ्यांना विरोध करतायत. मागे जर आपण इतिहासामध्ये गेलं तर अनेक शेतकरी नेते, त्याच्यामध्ये लक्ष्मण वडलेचं नाव घेता येईल, सदाभाऊ खोतांचं नाव घेता येईल, अनेक लोकांचं नाव घेता येईल शेतकरी चळवळीतल्या, की त्या लोकांनी या अजित पवारांच्या धोरणांवर आणि अजित पवारांवर कडाडून टीका केलेली आणि म्हणून त्यांच्या विरोधात जाऊन भाजपला साथ दिलेली, परंतु आज भाजपनं त्या अजित पवारांना सोबत त्या ठिकाणी घेतलेला आहे. पुढचा महत्वाचा मुद्दा म्हणजे काय की भाजप मतदार आणि शेतकरी यांचा भ्रमनिरास हा भाजपकडनं झालेला आहे. आधी काय केलं तुम्ही, आम्हाला आश्वासन दिलं, आश्वासन दिल्यानंतर या अजित पवारांनी काळजी घेतली की त्यांच्या कुठल्या सभेमध्ये त्यांनी त्या ठिकाणी आम्ही म्हणजे मी भाषणात बोललोच नाही अशा पद्धतीचा उल्लेख त्या ठिकाणी केला आणि एकंदर सत्ता मिळवली. पुढे जर सांगायचं झालं तर फडणवीस साहेब, सत्ता परिवर्तन अजित पवारांना घेऊन कंटाळलो होतो आम्ही आणि त्यांना घेऊन तुम्ही सत्तेमध्ये बसलात, याच्यापेक्षा दुर्दैव काय असू शकतं. म्हणून आमचा तुमच्यावर सुद्धा रोष आहे. आणि एकंदर शिंदे साहेब असतील, Ajit pawar साहेब असतील आणि फडणवीस साहेब असतील, तुम्ही शेतकऱ्यांची माफी मागितली पाहिजे. आता तुम्ही माफी मागा का नका मागू, तुम्ही जाहीर करून टाकलंय की तुम्ही शेतकरी विरोधी आहात आणि आता आम्ही जे रस्त्यावर उतरतो आहोत गावखेड्यामधनं, जिल्ह्या जिल्ह्यामधनं जे आंदोलन होत आहेत त्या आंदोलनामध्ये ही सुद्धा मागणी असणार आहे. कारण की लोक कमेंट्समध्ये सुद्धा सांगतात की अजित पवारांनी जो 70,000 कोटीचा घोटाळा केला त्याच्यापैकी 34-35 हजार कोटी रुपये त्यांच्याकडनं वसूल करावे, कर्जमाफी करावी आणि उर्वरित पैसा हा त्या ठिकाणी राज्याच्या तिजोरीमध्ये टाकावा. राज्याची आर्थिक शिस्त लावणाऱ्या अजितदादांचा घोटाळा त्यांना दिसत नाही का? हम करे तो रासलीला आणि तुम करे तो कॅरेक्टर दिला, असं कसं काय होईल? आपला तो बाबू, लोकांचं ते कार्ट, हे सहन होणार नाही. त्यामुळे Ajit pawar यांना सत्तेतून पाय उतार व्हावं लागेल आणि त्यांच्यावर जो घोटाळ्याचा आरोप आहे ते परत एकदा चौकशी झाली पाहिजे. या कर्जमाफीच्या आंदोलनासह आम्ही आमरण उपोषणाला बसू, परंतु अजित पवारांचा घोटाळा बाहेर काढू. सरकारला मायबाप म्हणतो आपण, हे असले कसले मायबाप? निवडणूक झाल्यापासून, निवडणुकीच्या आधीपासून कर्जमाफी देऊ, कर्जमाफी देऊ, कर्जमाफी देऊ, आतापर्यंत आम्हाला झुलवत खेळवत ठेवतात. आणि हा अर्थमंत्री लबाड हा 28 तारखेला सांगतो की तुम्ही कर्ज भरा 31 तारखेच्या आत. इतकी आमची परिस्थिती असते, तुम्हाला नसतं आम्ही कर्ज दिलं का? आमच्याच पैशावर तुम्ही सगळेजण पोचतात. त्यामुळे संपूर्ण शेतकऱ्यांना आवाहन करतो की जेव्हा जेव्हा तुम्ही आंदोलन करत असाल तर तेव्हा अजितराव पवार यांनी केलेला कथित सिंचन घोटाळा 70,000 कोटीचा याची सुद्धा पारदर्शकरित्या चौकशी झाली पाहिजे आणि यांच्या सोबत कोण कोण होते त्यांच्यासह त्या अधिकाऱ्यांसह संपूर्ण चौकशी झाली पाहिजे, संपूर्ण बाहेर आलं पाहिजे. शेती माती संस्कृतीसाठी अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपलं चॅनल फॉलो करा, साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा. धन्यवाद.